कलाक्षेत्रापासून दूर असलेले Kalakaranche Jodidar काय करतात हे जाणून घ्यायला प्रेक्षकांना आवडतं. आज आपण जाणून घेणार आहोत स्टार प्रवाहावरील आई कुठे काय करते या मालिकेत आरोही ही भूमिका साकारणारी अभिनेत्री कौमुदी वलोकरचा होणारा नवरा Aakash Chowkase कोणत्या क्षेत्रात काम करतो. कौमुदीने आजवर अनेक नाटक सिनेमांमध्ये काम केलंय. तर सध्या ती स्टार प्रवाहवरील आई कुठे काय करते या मालिकेत आरोही ही भूमिका साकारतीये. तर तिचा होणारा नवरा Aakash Chowkase मात्र कलाविश्वापासून दूर आहे. आकाशने परदेशात एज्युकेशन अँड फॅकल्टीमध्ये PhD केली आहे. याचसोबत तो ज्ञानप्रबोधिनी फाउंडेशनचा को फाउंडर आहे. ही संस्था गरीब मुलांचं शिक्षण, गावातील इतर समस्या, आरोग्य यासारख्या अनेक गोष्टींसाठी काम करते. कौमुदीने आजवर शाळा, YZ, मी वसंतराव यासारख्या सिनेमांमध्ये काम केलंय. तर आई कुठे काय करते या मालिकेतील आरोही या भूमिकेमुळे ती आता चर्चेत आली आहे. तर आता कौमुदीची लगीनघाई सुरू झाली आहे.
आई बाबांच्या संस्काराने अंगठी घालते प्रेमाची, आकाशचं नाव घेते वर्षाच्या शेवटी आणि आमच्या नात्याच्या पहिल्या दिवशी.
लवकरच ते दोघे सुद्धा लग्नबंधनात अडकणार आहेत. तुम्हाला कौमुदीच्या नवऱ्याबद्दलची ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.